देव, देश, धर्माकरता जगलं पाहिजे. जिथे अधर्म होत असेल तिथे आपण पुढाकार घेतला पाहिजे. आपण छत्रपती शिवरायांचे वंशज आहोत, आपण धर्मवीर संभाजी महाराजांचे वंशज आहोत. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भगवा जिवंत राहिला पाहिजे, मंदिराचे कळस जिवंत राहिले पाहिजे आणि हिंदूच्या दरवाजापुढं तुळस जिवंत राहिली पाहिजे. माता माऊल्यांच्या कपाळावरचं कुंकू जिवंत राहिलं पाहिजे. एक सांगू का, तुमचं कुंकू जिवंत राहण्याकरता, आमच्या कपाळावरचं गंध जिवंत राहण्याकरता एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तीन दिवस नाही, तब्बल औरंगजेबाच्या पुढं 42 दिवस ज्या धर्मवीर संभाजी महाराजांनी यातना सहन केल्या, बोट छाटण्यात आले, दात पाडण्यात आले, नख छाटण्यात आले, डोळे फोडण्यात आले, तरी सुद्धा औरंगजेबाच्या पुढे झुकला नाही ना, त्याला सर्जा संभाजी म्हणतात. कवी कलश म्हणतोय, हाथी घोडे तोप तलवार फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा मेरा राजा अब भी सब पे भारी है. त्या राजांकरता त्यांचे मावळे आपण आहोत.